नमस्कार मंडळी, तुमच्या आपल्या हक्काच्या महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर चला बातमी जाणून घेऊया. बोगस मतांच्या जीवावर अब्दुल सत्तार हे निवडून आले. हा आरोप ठाकरे किंवा पवारांच्या पक्षातील कोणी आमदारांना केला नाही, तर हा आरोप केलेला आहे जालन्याचे माजी खासदार रावसाहेब दानवे यांनी. बोगस मतदार कुठे होते, किती होते आणि अब्दुल सत्तार कसे निवडून आले, हे रावसाहेब दानवे म्हणाले. सोडून द्या हा भाग. याआधी आशिष शेलार यांनी म्हटले होते की उद्धव ठाकरे किंवा महाविकास आघाडीला फक्त हिंदू दुबार मतदार दिसतात, मुस्लिम दुबार मतदार दिसत नाही. आशिष शेलार यांनी भली मोठी लिस्ट काढली आणि लिस्टवरती मुस्लिम दुबार मतदार किती आहेत हे सांगितलं. हा झाला सर्रासपणे भोंगळ कारभार. म्हणजे सत्ताधारी हे आणि विरोधकही मान्य करतात की बोगस मतदार आहेत. सत्ताधारी आणि विरोधकही मान्य करतात की निवडणुकांमध्ये झोल होतोय. सत्ताधारी आणि विरोधकही मान्य करतात की जो 3 डिसेंबरला नगरपरिषद निवडणुकांचा निकाल येणार होता तो 21 तारखेवरती नेणं म्हणजे निवडणूक आयोगाचा भोंगळ कारभाराचं लक्षण आहे. मग नेमकं पाणी मुरतंय कुठं? निवडणूक आयोगाच्या कारभारावरती जर दोन्ही बाजूने प्रश्नचिन्ह जागून आहेत तर मग आवाज दोन्ही बाजूने उठवला का जात नाहीये? भाजप शिंदे किंवा अजित पवारांची पोळी भाजते म्हणून आवाज उठवायचा नाहीये की जोपर्यंत चालतंय तोपर्यंत चालून द्यायचा? जोपर्यंत जनता रस्त्यावर उतरत नाही तोपर्यंत हे प्रेम, हे सगळे अंगल असेच चालू ठेवायचे? हा प्रश्न जो आहे तो आहेच. निवडणूक आयोगावरती इतकं प्रेम कशामुळे, याचं उत्तर जे आहे ते आता मिळायला सुरुवात झालीय. लक्षात घ्या, हिवाळी अधिवेशन सुरू, मात्र हिवाळी अधिवेशनामध्ये दोन्हीही सभागृहामध्ये, विधान परिषदेच्या आणि विधानसभेच्या दोन्हीही सभागृहांमध्ये विरोधी पक्ष नेता नाही. संख्याबळ नाही म्हणून विरोधी पक्ष नेता नाही असं सांगणं हे चूक आणि चूकच ठरतं. राहुल नार्वेकर या गोष्टीला ते निर्णय घेत नाहीत आणि विरोधी पक्ष नेत्याविना सभागृह सध्याचं चाललंय आणि अशा पद्धतीच्या अधिवेशनाला तुम्ही काही अर्थ समजत नाही. मागच्या अधिवेशनामध्ये आम्ही विधानभवनामध्येच माराऱ्या बघितल्या, संजय गायकवाडांची कुस्ती बघितली, बॉक्सिंग बघितली. यावेळच्या अधिवेशनामध्ये विरोधी पक्ष नेता नाहीये आणि तरी अधिवेशन सुरू आहे. प्रश्न तयार होतोय की हळूहळू हळू करून निवडणुका हा विषयच पूर्णतः धोक्यात येईल का? आज सुप्रिया सुळेंनी सुद्धा संसदेत म्हटलं की मी ईव्हीएमवरती प्रश्न उपस्थित करणार नाही, कारण त्याच ईव्हीएमच्या मशीनमधून मी निवडून आलोत. आणि इकडे शरद पवार, उद्धव ठाकरे, बाळासाहेब थोरात निवडणूक आयोगाला ईव्हीएम मशीनमध्ये झोल होतोय किंवा दुबार मतदारांच्या मुद्द्यावरनं भेटायला जात आहेत आणि तिकडे सुप्रिया सुळे संसदेत म्हणतायत की नाही, ईव्हीएमवर मी प्रश्न तयार करू शकत नाही, कारण त्याच मशीनमधून मी निवडून येते. सुप्रिया सुळेंच्या मागे बसलेले निलेश लंके यांनी त्यांच्या मतदारसंघांमध्ये राणे लंक्यांच्या पराभवाला ईव्हीएम कारण ठरवलं.
निवडून येवडून आलो तर ईव्हीएममुळेच आणि पडलो तर ईव्हीएममध्ये झोल झाला म्हणून. या दोन्ही भूमिकांमध्ये सध्या साम्य मिसळत नाहीये आणि याच गोष्टीचा पुरेपूर फायदा सध्या भाजप, एकनाथ शिंदे आणि अजित पवार घेतायत. एकात एक नाही आणि बापात एक नाही परिस्थिती. विरोधक कमकुवत झालेला आहे. विरोधकाला पूर्ण शक्तिहीन केलंय आणि जो यांच्यावरती हवी होतोय त्याच्यामागे चौकशा लावल्या जात आहेत. या सगळ्या गोष्टींचा जर सिक्वेन्स लक्षात घेतला तर 2029च्या निवडणुकांपर्यंत एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचा पक्ष एकतर संपवलेला असेल किंवा भाजप म्हणेल त्या नाचणीने नाचायला तयार असेल तर सोबत असेल. आजच्या डेटला अजित पवार IPS Anjana Krishna यांना केलेलं वक्तव्य असू द्यात किंवा मग भर कार्यक्रमामध्ये पोलिसांना त्यांच्या उमेदवारांसाठी खुर्च्या लावा असं सांगणारे वक्तव्य असू द्यात किंवा मग त्यांच्या अडचणीत येणारे मंत्री असू द्यात, सगळ्या भूमिकांमुळे अजित पवारांच्या कार्यक्षम शिस्तप्रिय भूमिकेवरती प्रश्न आहे. पण त्यावरती कोणी बोलायला तयार नाही. पार्थ पवारांच्या जमीन खरेदी व्यवहार प्रकरणी सर्रास आरोप झाले, पण पार्थ पवारांच्या अंगावर एकही गोष्ट येणार नाही याची काळजी घेणारे खुद्द सरकार होतं. इकडे जिकडे अजित पवारांना डिफेंड केलं जातंय तिथे एकनाथ शिंदेंच्या मंत्र्यांवरती, आमदारांवरती अटॅक केला जातोय. एकनाथ शिंदेंची कोंडी फक्त अडचणीत आलेल्या मंत्र्यांमुळे झालेली नाहीये, तर एकनाथ शिंदेंच्या आमदारांची कोंडी निधी न देणं असू द्यात, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये एकाकी पाडणं असू द्यात किंवा मग त्यांचे काही प्रकरणं बाहेर काढणं असू द्यात किंवा मग महेंद्र दळवींची जशी ती पैशाची बॅगेचा एक व्हिडिओ त्यांच्या नावाने व्हायरल केला गेला ते प्रकरण असू द्यात, शिंदेंच्या आमदारांना, कार्यकर्त्यांना, मंत्र्यांना सळो की पळो करतेय. आणि हे सरकार म्हणजे फडणवीसांच्याच हस्तक्षेपाशिवाय शक्य आहे का, हा प्रश्न आहे. त्यामुळे सध्याच्या सगळ्या घडामोडींमध्ये जोपर्यंत अजित पवार किंवा शिंदे आणि भाजप हे दोन टोकांची दोन भूमिका घेत नाही तोपर्यंत पवारांचं अंगल यामध्ये ॲक्टिव्ह होणार नाहीये. भलेही विरोधक काहीही करत नसू द्यात, पण यांच्यातच सध्याच्या घडीला एवढी जुंपलीये, मग ते कॅबिनेटवरती बहिष्कार टाकणं असू द्यात किंवा मग भल्या पहाटे एकनाथ शिंदेंचं दिल्लीला जाणं असू द्यात किंवा मग आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये शिंदेंनीच भाजपला नमवणं असू द्यात. म्हणजे युती करण्यासाठी भाजपला सरेंडर करण्यापर्यंतची वेळ आणण्यामध्ये सगळे खेळ शिंदे पडद्यामागून खेळतायत. पण कधीपर्यंत? गरज सरो आणि वैद्य मरो आणि वेळोप्रसंगी पुढाऱ्यांची भूमिका असती की वेळोप्रसंगी पाया पाया पडायचे, वेळोप्रसंगी कॉलर धरायचे. आज जर शिंदे भाजपला अडचणीत आणणं पाहतायत तर एवढी निवडणूक होऊ देतील, पण पुढच्या 3-4 वर्षांमध्ये आमदार मंत्री किती अडचणीत आणले जातील? प्रश्नच. या सगळ्या भूमिकांकडे तुम्ही कसं पाहता ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुमच्या हक्काच्या महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.